नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware माझ्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आता तुम्ही सध्या बघताय मी माझ्या मैत्रिणींसाठी त्यांच्या पन्नाशीच्या वेळी केलेल्या कविता सादर करते. आता मला माझ्या नशिबाने मैत्रिणी खूप छान मिळाल्या आणि त्यांच्या स्पेशल दिवशी, पन्नास हा स्पेशल वाढदिवस, त्या दिवशी माझं प्रेम त्यांच्यापर्यंत पोचवण्याची ही माझी वेगळी स्टाईल तुम्हाला कशी वाटते सांगा. ही कविता आहे माझी एकोणीसशे ब्याण्णवपासून असलेली मैत्रीण वैशाली भुजबळ हिच्यासाठी केलेली. बघा. नाशिकच्या ओझर टाउनशिपमधली नाशिकच्या ओझर टाउनशिपमधली इंग्लिश मीडियमची मुलगी व्हाया श्रीरामपूर येऊन पुण्यात खडकावर स्थिरावली. नाशिकच्या ओझर टाउनशिपमधली इंग्लिश मीडियमची मुलगी व्हाया श्रीरामपूर पुण्यात येऊन खडकावर स्थिरावली. आपल्या मॉडेल ब्रँचमध्ये आपल्या मॉडेल ब्रँचमध्ये येऊन पण जपलंय तिने वेगळेपण. साधेपणा हेच सौंदर्य, त्यात वाटत नाही तिला कमीपण. आहे जरी अतिशय साधी, आहे जरी अतिशय साधी, कायम असते तिची साडी. घरातील वातावरण सांभाळूनही वैशालीने चालवली गाडी. बरं, कधीच कुठे व्यक्त होणार नाही, कधीच कुठे व्यक्त होणार नाही जरी विचार हिचे ठाम. तिखट झणझणीत प्रतिक्रिया मैत्रिणींसोबत खुलते बेफाम. भुजबळ आहेत व्यवहारी, भुजबळ आहेत व्यवहारी काटेकोर आणि अनिकेत अपूर्वा आहेत हौशी. अजूनही आहे नाशिकची ओढ, अजूनही आहे नाशिकची ओढ, ताईची जबाबदारी पार पाडते खाशी. झाली आता पन्नाशी, झाली आता पन्नाशी वैशाली, आता तरी थोडी मनमोकळी रहा. मैत्रिणीच्या आग्रहाखातर स्वतःत थोडा बदल घडवून पहा. आहेस तशी छानच आहेस, आहेस तशी छानच आहेस, अशीच रहा कायम समाधानी. पन्नास राहिले आहेत अजून, पन्नास राहिले आहेत अजून. वैशाली तू तर आहेस स्वाभिमानी, तू तर आहेस स्वाभिमानी. धन्यवाद मंडळी. कशी वाटते माझी कविता नक्की सांगा.